या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कोदे बुद्रुक येथील ग्रामपंचायतीने ग्रामपंचायत आपल्या दारी हा अभिनव उपक्रम राबवण्यात आला. सरपंच शोभा पाटील, ग्रामपंचायतीच्या सदस्यांनी प्रत्येक प्रभागात जाऊन नागरिकांच्या अडीअडचणी जाणून घेण्याचा प्रयत्न केला. ग्रामपंचायतीच्या माध्यमातून सार्वजनिक वैयक्तिक लाभाच्या योजनांची माहिती ग्रामस्थांना देण्यात आली. कोदेच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्नशील असून विविध विकास कामांच्या माध्यमातून गावचा कायापालट करणार असल्याची ग्वाही सरपंच शोभा पाटील यांनी दिली. जिल्हा बहुउद्देशीय कृषीपूरक संस्थेचे अध्यक्ष विलास पाटील यांनी कोदे गावचे प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं आश्वासन दिलं. सरपंच शोभा पाटील यांनी कोदे बुद्रुक ग्रामपंचायती अंतर्गत पाटीलवाडी, ठाकूरवाडी, कोदे खुर्द येथे भेट देऊन नागरिकांच्या अडचणी जाणून घेतल्या. ग्रामपंचायत आपल्या दारी उपक्रम प्रसंगी पांडुरंग पाटील, अशोक दळवी, विश्वनाथ दळवी, प्रकाश पाटील, दिलीप पाटील, प्रकाश डाकवे, आनंदा राणे, लक्ष्मण कांबळे, दिलीप पाटील, दीपक पाटील, ग्रामसेवक बाजीराव देसाई, रणजित डाकवे आदी उपस्थित होते.